DHANGAR आरक्षणासाठी यशवंत सेनेचं सध्या आक्रमक आंदोलन सुरू आहे. थेट जाऊयात. तर आपण ही Mumbai तून काही दृश्य पाहतोय. तर DHANGAR आरक्षणासाठी यशवंत सेनेकडून हे आक्रमक आंदोलन सध्या सुरू आहे आणि शेकडो कार्यकर्त्यांसह आंदोलक आहेत ते Mumbai त दाखल झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि DHANGAR आरक्षणासाठी हे आंदोलन सुरू आहे आणि Mumbai तील फ्रीवे सुद्धा त्यामुळे जाम झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि याच अधिवेशनात DHANGAR आरक्षणाचा प्रश्न मार्गी लावण्याची मागणी आहे ती सध्या या आंदोलकांकडून केली जाते. मोठ्या प्रमाणात खरं तर तर याविषयी जाणून घेऊयात आमचे प्रतिनिधी चेतन सावंत सध्या आपल्यासोबत आहेत. चेतन, आपण Mumbai तून ही दृश्य पाहतोय ज्या ठिकाणी DHANGAR समाजाचं आंदोलन सुरू आहे. काय नेमकी मागणी हे आंदोलक करताना दिसतायत?
नक्कीच आपण पाहिलं असेल तर ज्याप्रमाणे मराठा आरक्षणाचा मुद्दा होता आणि त्याप्रमाणे मराठ्यांना दहा टक्क्यांचं आरक्षण भेटलं, त्याप्रमाणे आता DHANGAR समाज देखील एकटवलेला पाहायला मिळतोय.
हम्म
DHANGAR समाज देखील आरक्षणासाठी आता Mumbai त आलेला आहे. हजारोच्या संख्येने DHANGAR समाजातील लोक एकटवले, मात्र त्यांना कुठे कुठे मध्ये मध्ये नाकाबंदी करून थांबवण्यात आलं आहे आणि कुठेतरी आक्रमक झालेला DHANGAR समाज आपल्याला पाहायला मिळत आहे.
हम्म हम्म हम्म
पोलीस त्यांची समजूत काढण्याचा प्रयत्न करत आहेत. पोलीस उपायुक्त स्वतः इकडे दाखल झाले आहेत, त्यांना समजवण्याचा प्रयत्न करत आहेत. मात्र DHANGAR समाजातील लोक जे समाज आज जो इथे रस्त्यावर आले उतरले आहेत, कोणत्याही परिस्थितीत ऐकायला तयार नाही आहे.
हम्म
छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनल समोरील जो मुख्य रस्ता आहे तो रस्ता अडवण्याचा प्रयत्न, रास्ता रोको करण्याचा प्रयत्न त्यांच्याकडून केला जात आहे आणि आपण पाहू शकतो ही दृश्य आहे. पोलीस उपायुक्त स्वतः जे प्रवीण मुंडे आहेत पोलीस उपायुक्त, हे आपण पाहू शकतो DHANGAR समाजाच्या लोकांची समजूत काढण्याचा प्रयत्न करत आहे. मात्र आपल्या आरक्षणाच्या मुद्द्यावर ठाम असलेले DHANGAR समाज आहे हे आता कोणत्याही परिस्थितीत ऐकायला तयार नाही आहे.
हम्म
कारण का आज अर्थसंकल्पीय अधिवेशनात त्यांच्या मुद्द्यावर चर्चा व्हावी अशी एक प्रामुख्याने त्यांची मागणी आहे आणि या मागणीच्या आधारावर ते बोलले बोलत आहेत.
हम्म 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 नक्कीच चेतन चेतन आपण सध्या पाहतोय की
सर, मी
तर धनगर समाजाचं हे Mumbai त आंदोलन सुरू आहे आणि विविध मागण्यांसाठी ही आपण त्यांचं हे आंदोलन सुरू आहे आणि थेट आपण ही लाईव्ह दृश्य पाहतोय Mumbai मधून.